नमस्कार मित्रांनो, तारीख होती चार जानेवारी दोन हजार चोवीस. प्रधानमंत्री नरेंद्र Modi लक्षद्वीपचे फोटो आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती अपलोड करतात. या फोटोमध्ये कुठेही मालदीवचा उल्लेख नसतो, परंतु मालदीवच्या सरकारमधील काही लोकांनी भारत देश आणि भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र Modi याविषयी सोशल मीडियावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्या प्रतिक्रिया अशा होत्या की अनेक वर्षाची मैत्री आज संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहे. याच प्रतिक्रियामुळे बॉयकॉट मालदीवचा ट्रेंड चालू झाला. आता जर या कॉन्ट्रोवर्सीचा विचार केला तर प्रामुख्याने तीन लोक या कॉन्ट्रोवर्सीला कारणीभूत ठरले. ते म्हणजे मालदीवचे मिनिस्टर मारियम शिउना, मलसा शरीफ आणि अब्दुल्ला मासिद. या तिघांनी सोशल मीडियावरती नरेंद्र Modi आणि भारताविषयी ज्या कमेंट केल्या त्या लवकरच भारतीय लोकांच्या नजरेत आल्या. मारियमने तर भारतीय पंतप्रधानांना इस्रायलचा पपीट देखील म्हटलं. तिच्याच कलिगने सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकली. त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं की लक्षद्वीपचे हे फोटो मालदीवच्या टुरिझमला चॅलेंज करण्यासाठी काढण्यात आलेले आहेत. अब्दुल्ला मासिद सुद्धा म्हणतात की भारतीय लोकांची संस्कृतीच अशी आहे. या सगळ्या घटनामुळे सोशल मीडियावरती एक युद्ध चालू झालं. Hashtag Maldives. YouTube, Facebook, Twitter, Instagram या सगळ्यावरती लोक मालदीवला विरोध दर्शवू लागले. भारतीय पर्यटकांनी मालदीवमध्ये बुक केलेल्या फ्लाईट्स आणि हॉटेल्स कॅन्सल करायला सुरुवात केली. भारतामधील क्रिकेटर, अभिनेते, राजकारणी व बिझनेसमॅन या यांनीच मालदीवमधील मिनिस्टरांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियांचा विरोध दर्शवला. त्यामुळे या गोष्टीचं गांभीर्य लवकरच मालदीव सरकारच्या लक्षात आलं आणि मालदीव सरकारने लवकरच जाहीर केलं की त्यांच्या मिनिस्टरांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया ह्या वैयक्तिक आहेत, त्यांच्या या विचारांना सरकार रिप्रेझेंट करत नाही. मालदीवचे गव्हर्नमेंट एवढ्यावरच थांबलं नाही, तर या तीन मिनिस्टरांना गव्हर्नमेंटने सस्पेंड देखील केलं. परंतु मित्रांनो, खरा विचार केला तर हा सगळा गोंधळ मालदीव आणि लक्षद्वीपचा मुळीच नाही. या पूर्ण कंट्रोवर्सी मागे दडलं एक भयानक सत्य. एक गोष्ट तर तुम्हा सगळ्यांनाच माहीत असेल की मालदीव हा खूप लहान देश आहे. पूर्ण लोकसंख्या या देशाची जवळपास पाच लाखाच्या आसपास आहे. खूप सारी बेटं मिळून हा देश बनतो. जवळजवळ एक हजार बेट मिळून हा देश बनला आहे. परंतु राहण्यायोग्य फक्त एकशे सत्याऐंशी बेटच आहे, ज्यावरती लोकवस्ती आढळून येते. त्यामधील सुद्धा दीडशे बेटे असे आहेत जी प्रायव्हेट कंपन्यांनी रिसॉर्ट तयार करण्यासाठी विकत घेतले आहेत. या कंपन्यांनी या बेटावरती मोठमोठाले हॉटेल्स व रिसॉर्ट तयार केलेले आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे पूर्ण देश टुरिझमवरून येणाऱ्या इन्कमवरती आधारित आहे आणि सरकारकडे जमा होणाऱ्या नव्वद टक्के टॅक्स हा टुरिझम टॅक्सच्या थ्रू येत असतो. येथे एक बघण्यासारखी गोष्ट अशी की भारत हा नंबर वन देश आहे मालदीवमध्ये येणाऱ्या टुरिझमची आकडेवारी बघितली तर. भारतातून मालदीवला दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ दोन लाख पर्यटक गेले होते. टोटल साडेसतरा लाख पर्यटकांनी दोन हजार तेवीसमध्ये मालदीवला भेट दिली. विचार करा येथे जरा की पाच लाख लोकसंख्या असणाऱ्या बेटांना वर्षाला साडेसतरा लाख लोक भेट देतात.
त्यामुळेच मालदीवची पूर्ण जी डी पी ही पर्यटकांवरती अवलंबून असते. परंतु भारत आणि मालदीवचे जे संबंध आहेत ते टुरिझम पुरते मर्यादित नाही आहेत. वर्षानुवर्ष भारत आणि मालदीव एकमेकांचे स्ट्रॅटेजिक अलायन्स राहिले आहेत आणि या दोन देशामध्ये मिलिटरी कॉपरेशन सुद्धा बघायला मिळते. भारताने सगारसारख्या इनिशिएटिव्हमध्ये सुद्धा विशेष भूमिका बजावली आहे. मग जर एवढे जवळचे संबंध आहेत आपले मालदीवशी, तर मग हा सगळा गोंधळ सुरू का झाला? हा सगळा गोंधळ समजून घेण्यासाठी थोडं मागे फॉरवर्ड करूया. सन दोन हजार आठमध्ये भारताने नेबरहुड फर्स्ट पॉलिसी सुरू केली. या पॉलिसी अंतर्गत भारताने श्रीलंका, मालदीव, नेपाळ, अफगाणिस्तान, बांगलादेश, पाकिस्तान, म्यानमार या देशाचे आपले संबंध इम्प्रूव्ह केले. त्यानुसार भारताने मालदीवमध्ये आपले सैनिक व दोन ॲडव्हान्स हेलिकॉप्टर तैनात केली. यामागे अनेक रिझन होती. त्यापैकी जसे की वातावरणातील बदल व त्यामुळे उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी, वातावरणातील बदल अभ्यासण्यासाठी व त्यावर मात करण्यासाठी, त्याचबरोबर अतिरेकी कारवायांना आळा घालण्यासाठी इत्यादी कारणासाठी भारत नेहमी मालदीवला मदत करत असतो. परंतु काही वर्षानंतर हीच मदत भारत आणि मालदीव या दोन देशामध्ये तणाव निर्माण होण्यास कारणीभूत ठरू लागली. मागील काही वर्षामध्ये मालदीवच्या राजकारणात भारत करत असलेली मदत एक कॉन्ट्रोवर्सीचा मुद्दा ठरू लागली. मालदीवमधील काही पॉलिटिकल पार्टीज या गोष्टीला विरोध दर्शवू लागले. अनेक वेळा जेव्हा इलेक्शन जवळ येते त्यावेळेस मालदीवमध्ये इंडियन मिलिटरी आउटचे नारे लागू लागले. इनफॅक्ट मालदीवमध्ये मालदीवचे प्रेझेंट प्रेसिडेंट मोहम्मद मुइझू आणि त्यांची political party People National Congress याच मुद्द्यावरती इलेक्शन लढून सत्तेमध्ये आले. सत्तेमध्ये आल्यानंतर या गव्हर्नमेंटने भारताबरोबर नाही तर चीनबरोबर आपले संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे भारत व मालदीवचे संबंध आपोआप कमकुवत होत गेले. याच सगळ्या कारणामुळे देशाच्या पंतप्रधानांनी जेव्हा लक्षद्वीपचे फोटो सोशल मीडिया अकाउंटवरती अपलोड केले त्यावेळेस मालदीवमधील मिनिस्टरांकडून वेगवेगळ्या द्वेषक प्रतिक्रिया उमटल्या गेल्या. या सगळ्या गोष्टीवरून आपण समजू शकतो की मालदीव विरुद्ध लक्षद्वीप हा तर कधी मुद्दाच नव्हता. मुद्दा होता तो फक्त स्थानिक राजकारणाचा, मालदीवच्या अंतर्गत चालणाऱ्या पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीजचा. आज मालदीवमध्ये उठणारा इंडिया आउटचा मुद्दा एक सेंटिमेंट बनून राहिला आहे. तेथील पॉलिटिकल लीडर हा मुद्दा घेऊन भडकाऊ भाषण देतात, लोकांना भडकवतात व वोट गोळा करतात फक्त आपल्या पॉलिटिकल पार्टीला जिंकून आणण्यासाठी. आजच्या काळामध्ये सगळ्या देशांसाठी हे एक उदाहरण आहे की कशा प्रकारे एकमेकांविषयी द्वेष पसरवला तर हा द्वेष देशासाठी घातक ठरू शकतो. असे द्वेष पसरवणारे राजकारणी लोक तुम्हाला सगळीकडे बघायला मिळतील, जे धर्म, जात, पंथ इत्यादीवरून राजकारण करतात, लोकांना भडकवतात व भडकाऊ भाषण देऊन आपल्या पार्टीला जास्त वोट कसे मिळतील हे बघतात. आणि सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे अनेक लोक अशा पॉलिटिकल लीडरच्या भडकाऊ भाषणात येतात आणि या गोष्टीला दुजोरा देतात. आज मालदीवचं टुरिझम सुद्धा याच लोकांच्या द्वेषाला बळी पडले आहे. परंतु रिगार्डलेस मालदीवच्या राजकारणामध्ये जे काही असो, आपण भारतीय या नात्याने भारतीय टुरिझमला तर प्रमोट करूच शकतो. फक्त एक गोष्ट इथे प्रामुख्याने समजून घ्यावी, कुठे फिरायला गेले असाल तर तेथील वातावरण व तेथील लोकांचा सुद्धा विचार करायला हवा. टुरिझम पर्यावरण व स्थानिक लोकांच्या जीवनावश्यक वस्तूंना संपवून यायला नको. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.